रामकृष्ण हरी. उन्हाळा वाढत चालला आहे. आपण सर्वांनी आपली स्वतःची तसेच आपल्या मुलाबाळांची काळजी घ्यायची. ऊन वाढल्यामुळे लहान मुलं आजारी पडतायत, त्यांची काळजी घ्या. त्यांना वेळेमध्ये दवाखान्यामध्ये न्या, हॉस्पिटलमध्ये न्या आणि योग्य तो उपचार करा. ह्या उन्हाळ्यामुळे लहान मुलांना जास्त त्रास होत आहे. त्यांना जास्तीत जास्त पाणी प्यायला सांगा, जेवण करायला सांगा. वेळेत न जेवल्यामुळे आणि पाण्याचा अभावामुळे लहान मुलांना त्रास होत आहे. त्यामुळे तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करू नका. लहान मुलांना थोडा जरी त्रास वाटला तरी आपण त्वरित हॉस्पिटलला जाऊन योग्य तो उपचार घ्या. ह्या ऊन वाढल्यामुळे लहान मुलांना जेवण कमी जातं, त्यामुळे त्यांच्या जेवणाकडे, आहाराकडे लक्ष द्या आणि तुम्हीही वेळेवर जेवण करा आणि भरपूर असं पाणी प्या. त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघेल. पाणी शरीराला कमी पडून देऊ नका आणि आजारी पडू नका आणि मुलांच्याही काळजी घ्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.